एक तर खरं आहे की ह्या 2-3 दिवसाचा आता आज पण दाखवला आहे, उद्या पण एक 4-5 दिवसाचा येलो अलर्ट दाखवला आहे. त्यामध्ये विदर्भातील धान बेल्ट आहेच त्यामध्ये. आणि काल झालेल्या पावसामुळे तर एक हलकं धान आणि ते एक मध्यंतरी निघणार धान, मजवा धान म्हणतो आम्ही त्याला, अशा प्रकारचे एकदम कमी दिवसात निघणारा, मध्यम दिवसात निघणारा या धानाचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. धान कापू नये किंवा धान संपूर्ण असं पडून गेलं आहे. त्यामुळे एकूण उत्पन्न तर गेलंच, पण त्याच्या पलीकडे जाऊन त्याची क्वालिटीसुद्धा बिघडेल. तर जे दर आहेत ते दर त्यांना मिळू शकत नाही, त्याला पाखड होईल. पाखड एकदा धान्य झाला की त्याला कवडी मोल दराने विकावा लागतो. आणि ही परिस्थिती आत्ता आहे की पूर्ण धान उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. तातडीनं हातात आलेला, तोंडात आलेला घास या पावसाने हिरावला आहे, हातात तोंडात आलेला घास हिरवला आहे. पण आता प्रचंड शेतकरी संकटात सापडलेला आहे आणि यासाठी सरकारनं तातडीनं याचे सर्वेक्षण करावं आणि शेतकऱ्यांना या संदर्भातली ठोस भूमिका मदतीची जाहीर करावी, तरच हा शेतकरी सावरेल आणि लगेच तातडीनं करण्याची गरज आहे. मला खूप शेतकऱ्यांचे फोन आलेत की आता हातात आलेला घास निघून गेलेला आहे आणि तातडीनं याचे पंचनामे करायला लावा, अशी भूमिका अनेक शेतकऱ्यांनी मांडली. पूर्ण धान त्या धानाच्या बांधीमध्ये संपूर्ण असं झोपून गेलेलं आहे, काही राहिलं नाही. आणि जो धान जे थोडी चांगली क्वालिटी होती ती सुद्धा हाती येणार नाही, अशा प्रकारची स्थिती झाली. पुन्हा 2 दिवस काय कहर करतो पाऊस, त्यावर प्रचंड उद्या येणाऱ्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अंदाज येईल असं आम्हाला वाटतं.